सारखा वास आला,
एकच एक टाकाला.
चॉकलेट सारखा वास आला. हा पसारा का बरं होत नाही? तर जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओ काही आला नाही, त्याचं कारण असं होतं की रात्री खूप पाऊस पडला आणि असं मी ठरवलं की म्हटलं आता संध्याकाळी व्हिडिओ सुरू करूया. सकाळी थोडासा केला आणि तो अपलोड केला आणि नंतरचा सुरू करायचा, तर म्हटलं संध्याकाळी सुरू करू आपण काहीतरी व्हिडिओ. तर ठरवलेलं होतं, पण जो पाऊस सुरू झाला, खूप पाऊस पडला आणि त्यातल्या त्यात लाईनही नव्हती, तर लाईन रात्री केव्हा आली तेही माहिती नाही, त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ शूट करणं शक्यच नाही झाला आणि त्याच्यामुळे तो काही आला नाही. आज आहे रथसप्तमी, पण रथसप्तमीची पूजा काही करण्यास नव्हती, कारण मी म मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला नातू झालेला आहे आणि त्याच्यामुळे अजून काही पूजा चालू नाही, देवाचीही चालू नाही, त्याच्यामुळे ते रथसप्तमीचं जे काय आहे ते काहीच नाही केलं, फक्त उपवास केलेला आहे. आणि आता करत आहे मी स्वयंपाक. स्वयंपाकाची तयारी अगोदर काही केली, तर हा जो स्वयंपाक आहे आजचा हा माझ्या सर्वात आवडीचा स्वयंपाक आहे, म्हणजे की झटपट होणारा आणि सर्वांना आवडणारा सुद्धा आहे. बऱ्याच आता कदाचित काही जणांना नसे नाही आवडत, पण असं नाही की बाफळ्या कोणाला आवडत नाही, तर झटपट स्वयंपाक होणार. हा हा स्वयंपाक जो आहे हा करायचा म्हटलं म्हणजे असं टेन्शन येत नाही की एका कुकरमध्ये या पद्धतीचा कुकरमध्ये जे रोडगे आहेत ते करून टाकले मी. त्याच्यानंतर तुरीची डाळ पण याच्यामध्येच टाकली आणि त्याच्यामुळे काय होतं की रोडगे पण शिजतात आणि तुरीची डाळ पण वरण पण होऊन जातं आणि जे रोडगे होणार आहे ते पण होऊन जातं बाफळ्या करण्यासाठी. याच्यामध्ये तेल टाकलं, थोडंसं हळद टाकणार आणि हे झाक याचं कुकरचं झाकण लावलं की दोन्ही पदार्थ हे एकातच होतात. जर तुम्हाला भात करायचा असला तर भात तुम्ही वेगळ्या बाजूने करू शकता. ठेवायचे आहे कुकर जसं वरण आपण शिजवतो त्या पद्धतीने शिजवून घ्यायचं. तर सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर शेगडी साफ करून ठेवत असतेच मी, त्याच्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वेळेस परत जशी शेगडी करून ठेवलेली असते तशीच ती होऊन जाते. आता कुकर झाल्यानंतर पण ती थोडंसं जे शिट्टी आहे, कुकर हे उतू जात नाही, पण शिट्टी झाल्यानंतर आजूबाजूला त्याचं जे वाफ आहे ती उडती, त्याच्यामुळे ती परत खराब होते.
आणि आता कुकर होतं तोपर्यंत स्व भाजीची तयारी. तर भाजीमध्ये करणार आहे मी हरभऱ्याचे दाणे, ओले हरभरे. हे गेले होते गावाकडे रविवारी, तर नाही हे गावाकडे गेले होते बुधवारी, कारण माझ्या भावाचं होतं कुंकू, त्याच्यामुळे गावाकडे पण जाणं झालं आणि कुंकाचा कार्यक्रम पण झाला. भावाचं म्हणजे चुलत भावाचं होतं. तर त्या आज या आणि यावर्षी पण भरपूर लग्न आहे आमच्या तिकडे. माझ्या एका पुतण्याचं आहे, पुतणीचं आहे, परत नंदेच्या घरी आहे, परत भावाचं पण आहे, आता आणखी दुसऱ्या भावाचं पण आहे. भरपूर लग्न आहे यावर्षी पण. तर उन्हाळा सुरू झाला म्हणजे लग्न सुरू होतातच. तर आता हे होतं तोपर्यंत ते करून घेत. हे हरभरा आहे, हरभरा भरपूर आहे, एवढं तर काही लागणार नाही, पण जे सोलणं होईल ते सोलणार आहे. तोंडी लावायला जी भाजी करायची तर त्याच्यासाठी बाकीचं काही नंतर केलं जाईल. काही खाल्लं आम्ही जे कोवळं कोवळं होतं ते, आणि थोडं हे निब्बर आहे त्याच्यामुळे हे आता भाजी पण छान लागते याची, आणि सोलायला पण असा जास्त काही उशीर नाही लागत. मला एक कमेंट बऱ्याच दिवसापासून येते की ताई तुम्ही स्वयंपाक करताना दिसता पण तुमच्या ओट्यावर असा जास्त पसारा काही दिसत नाही कधीच, तर त्याचं कारण काय आहे? तर त्याचं काही म्हणजे खूप काही मेहनत नाही करत मी, फक्त माझं एक सवय आहे की जी वस्तू जेव्हा लागते तेव्हाच मी घेते आणि तिचं काम झाल्यानंतर लगेचच्या लगेच ती वस्तू मी ठेवून देते. तर आता लसण टाकलेलं आहे, कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसण टाकलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि जे काही मसाले आहे याच्यामध्ये तर डब्यामधले ते टाकायचे. गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद पावडर, जे काही आहे ते टाकायचं आहे. खूप रस्सा करायचा नाही, खूप जर रस्सा करायचा असला थोडा मसाल्याचं प्रमाण वाढवावं लागतं. आणि ही भाजी दोघांपुरतीच करायची होती, कारण तोंडी लावायलाच करायची होती, त्याच्यामुळे ती जास्त पण करणं नव्हती, तर कमी मसाल्यामध्ये पण होऊन जाते. थोडंसं पाणी जे नेहमीच टाकते मी, आता तर तुम्हाला सर्वांना सवय झालीच असेल की मसाला कढईमध्ये टाकला म्हणजे या पाणी टाकतातच, कारण तो मसाला जळत नाही, चांगला शिजला जातो. आणि आता माझी जी सवय आहे ती आता कोथिंबीरची मला गरज आहे, मी अगोदर डब्बा आणून इथे ठेवलेला नाही, डब्बा घेतला, त्याच्यानंतर ती कोथिंबीर एका भांड्यामध्ये टाकली आणि लगेचच्या लगेच तो डब्बा ठेवून दिला. तर आता प्रत्येक वेळीच असं होईल असंही नाही, कधी कधी कसं होतं की असं खूपच म्हणजे खूप घाई असते तर तेव्हा तो डब्बा तसाच तसा राहतो. आता इथून पुढे एखाद्या वेळेस जर व्हिडिओ टाकला आणि डब्बा जर तसा राहिला तर परत काही म्हणतील की ताई आता तर तुम्ही डब्बा तसाच ठेवला. तर प्रत्येक वेळच्या स्वयंपाकाचं नियोजन हे वेगळं असतं, कधी कधी अगोदर नियोजन करून ठेवावं लागतं, सर्व तयारी करून ठेवावी लागते, कारण घाई जर असली तर. आज आता थोडं निवांत होतं, त्याच्यामुळे जी वस्तू लागली ती तेव्हा घ्यायची आणि लगेचच्या लगेच ठेवून द्यायची.
काही सवय असतात बऱ्याच जणींना की वस्तूचं काम झालं की नुसते असे सरकवून देतात. सरकवून दिल्यानंतर काय होतं, तो पसारा एक डब्बा आणखी त्याच्या शेजारी दुसरा डब्बा, परत असं करता करता तिथे पूर्ण असं पसारा होऊन जातो आणि तो पसारा दिसतो. मला माझं पण बऱ्याच वेळा होतं असं, जेव्हा खूप घाई असते तेव्हा. पण स्वयंपाक करताना जर निवांत असलं माझं तर मी जिथली वस्तू तिथे ठेवून देते, त्याच्यामुळे जो ओट्यावर पसारा आहे तो दिसत नाही. तर हेच कारण आहे. ही एक एका ताईची बरेच दिवसापासून कमेंट होती, ताई एकदा तुम्ही सांगा. आता एक प्लेट आहे आणि प्लेटवर फक्त चमचा ठेवलेला आहे, कढईवरचं झाकण. तर याच पद्धतीने नियोजन असतं माझं, बाकी काही जास्त नाहीये.
त्या डब्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत, ते चिमण्या खातात, उडून जातात. आणि खाली जर टाकले तर ते सगळे असे पांगतात आणि त्यांना खाता नाही येत. चिवचिव चालूच असतो दिवसभर. पेरूच्या झाडावर बसलेले आहेत.
उन्हाळा सुरू होतो, आता ऊन तापायला सुरुवात झाली. काल रात्री तर भयंकर पाऊस आला, पण तरी आज आता पूर्ण दिवस कडक ऊन आहे आणि त्याच्याचमुळे जे आरोतलं पाणी आहे ते पण खूप थ गरम होऊन जातं आणि हंड्यामध्ये काढून ठेवलं तरी पण ते कोमटच लागतं. माठ आणलेला आहे यांनी. पावसाळ्याच्या सुरुवातीला एक माठ आणलेला होता मी, लाल कलरचा होता, तर त्यातलं पाणीच गोड लागत नाही, त्याच्यामुळे यावेळेस हा माठ आणला यांनी. तो तसाच आहे नवीन, आणि हा आणला, याला रेती लागलेली असते बाहेरून. जो रेतीचा माठ आहे हा खूप थंड पाणी असते याच्यातलं. तर याच्यामध्ये विकत आणून आता याला बरेच दिवस झाले, तर दोन तीन दिवस चांगले सात आठ दिवस पाणी होतं ठेवलेलं, भरून ठेवलेलं, ते काढून टाकलं आणि आता चांगल्या पाण्याने हा भरून ठेवायचा.
माठामध्ये पाणी टाकलं, कुकर पण आता पूर्णपणे झालेला आहे आणि तोपर्यंत भाजी पण होते. तर कुकरमध्ये जे काही रोडगे लावलेले आहेत मी, तर त्याच्यासाठी जाड जे गव्हाचं पीठ आहे ते टाकलेलं होतं. आता ही रेसिपी बऱ्याच वेळा टाकलेली आहे, त्याच्यामुळे असं डिटेलमध्ये काही सांगत बसले नाही. वरणासाठी पाणी ठेवलं आणि त्याच्यानंतर रई धुवून घेते. प्रत्येक वेळी तरी मी धुवूनच घेते, धुवून ठेवलेली असली तरीही ती धुवूनच घेते. आणि त्याच्यानंतर वरण हटून घ्यायचं. वरचे रोडगे काढल्यानंतर खाली तुरीची डाळ राहते आणि वरण पण याचा खूप वेगळी चव लागते, कारण जे गव्हाचं पीठ आहे त्याचं पण त्याच्यामध्ये काहीतरी असं थोडीशी ती चव आणि डाळीची चव, हे पण वरण खूप असं घट्ट आणि चांगली चव लागते याची. वरण हटून घेतलं, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल मी खाण्याचं जे तेल आहे ते असं सुटं तेल किंवा पाऊच कधीच आणत नाही. एक कॅन आणली की बरेच दिवस जाते आणि स्वस्तही पडते. आणि ते जे काय म्हणतात ते असे सुटं जर आणलं तर भेसळ वगैरे त्याच्यामध्ये असण्याची शक्यता असते आणि पाऊच ते मला पुरतच नाही, म्हणजे असं लवकर संपतं असं वाटतं आणि कॅन बरेच दिवस जाते.
माठामध्ये पा माठामध्ये पाणी टाकून ठेवलं कारण थोडंसं थंड होऊन जातं ते. भाजी शिजली, त्याच्यानंतर वरण पण हटून ठेवलं. आता ज्या जुन्या ताई आहे त्यांना माहिती आहे की आम्हाला फोडणीचं वरण नाही आवडत, साधं वरण आवडतं सर्वांनाच, त्याच्यामुळे त्याला फोडणी वगैरे काही द्यायची गरज नाही. त्याच्यासाठी भाजी केलेली आहे. त्याच्यानंतर ज्या रोडगे होते ते पण कट करून, पूर्ण नाही कट करून ठेवले मी, थोडेसेच एक कणा होईपर्यंत दुसरे केले जातात. तर खूप झटपट स्वयंपाक होतो हा. याच्यासोबत भजे पण चांगले लागतात, पण हेही तळलेलं आणि भजे पण तळलेले, त्याच्यामुळे ते काही करत नाही. कोणी पाहुणे जर असले तर याच्यासोबत भजे वगैरे करू शकता तुम्ही, चांगले लागतात. तर मी हिरव्या मिरच्या तळणार आहे आणि घरच्या घरच्याच आहे तर त्याच्यामुळे साधंही केलं तरी चालतं. हेही तळलेलं आणि भजेही तळलेले म्हटलं की थोडंसं जास्त होऊन जातं ते. तर त्याच्यासाठी वरण आणि भात आमच्याकडे जास्त आवडतच नाही आम्हाला, जास्त क्वचितच असतो भात, त्या त्याच्यामुळे भात काही मी करणार नाही. हेच आहे. आता हे तेल तापलं की हे तळून घ्यायचं, बाफळ्या तयार होऊन जातात. बाफळ्या तळणंसुद्धा झाल्या आणि उपवास पण सोडला, कारण हा पण उपवास लवकरच सोडावा लागतो, असं दिवस माळवायच्या अगोदरच सोडवावा लागतो. आणि पूजा जर असती तर आता पूजा पण विसर्जित केली असती, पण पूजा काही नाही. तर आता उपवास वगैरे सोडणं झालेला आहे आणि लवकर झाला, त्याच्यामुळे आता हे आणि हा पसारा का बरं होत नाही, तर जे भांडं झालं खराब ते मी लगेच बाहेर नेऊन ठेवते, म्हणजे घासायला सोपं जातं आणि नंतर चक्राई मारायचं काम नाही. इथे सुद्धा जास्त पसारा होत नाही. इथे आता एवढा स्वयंपाक झाला पण जास्त पसारा तुम्हाला दिसणार नाही. हे आले होते तर यांना चहा केला, भाजी आहे याच्यामध्ये. आता हे जेवण करतील तेव्हा हे तळलेलं आहे आणि याच्यामध्ये हा भाजीचा चमचा ठेवत असते. आता हे झालेलं आहे त्याच्यामुळे हा हे प्लेट काहीच पसारा दिसत नाही, कारण लगेचच्या लगेच मी बाहेर नेऊन ठेवते. आता हे जे पडलेले भांडे आहेत थोडेफार माझे आणि स्वयंपाकाचे, तर ते घासून घेते. हे भांडे घासून घेते आणि याच्यानंतर एक वस्तू तयार करायची की सिमेंट उरलेलं आहेच माझं आणि काही टाईल्स आहे, टाईलचे तुकडे पण बरेच आहे, तर त्याच्यापासून एक वस्तू तयार करायची. पाहू कशी होती. तर मी काही याच्या अगोदर केली नाही, पण आज करणार आहे. तर ती वस्तू करायची आज. टाईलचे तुक तुकडे उरलेले आहे टाईल्स, तर ते थोडे फोडून घेणार मी, तुकडे करून घ्यायचे. तर बाहेरून तुकडे करून आणते मी, इथे कठीण होत. असे छान छोटे मोठे जसे तुकडे होतील तुमच्याकडून त्या पद्धतीने करायचे. आता हे पण मी पहिल्यांदाच करून पाहत आहे, कसं जमतं की नाही ते काही मला माहिती नाही. आता एका टोपल्यामध्ये हे जे तुकडे आहे टाईलचे, हे थोडे असे उलटे टाक ठेवायचे, जी चांगली फुटलेली आहे ती.
थोड्या थोड्या अंतरानं, जास्त पण गॅप नको, पण थोडंसं अंतर असो. आता या पद्धतीने हे करून घेतलं, टाकून घेतलं सर्व. याच्यामध्ये या टोपल्यामध्ये आता सिमेंट तयार करणार आहे. तर सिमेंट काळंच आहे, ते खराब व्हायला लागलं म्हणून हा प्रयोग करून पाहणं आहे मला. उरलेलं सिमेंट आहे, त्याचे थोडे असे खडे व्हायला लागले, त्याच्यामुळेच हे करून पाहायचं. याचे जे खडे आहे हे पूर्ण फोडून घेते. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं, जसं लागेल तसं पाणी टाकायचं, पातळ नाही करायचं, असं घट्टच करायचं थोडं. जे राहिलेले खडे ते असे तुटून जातात. त्यामध्ये हे टाकून द्यायचं, अगदी आरामशीर टाकणार आहे. कमी पडलं तर परत करायचं, थोडंसं जाडसरच ठेवणार आहे. आणखी टाकणार आहे कारण थोडं जाड करायचं आहे. आता याच्यामध्ये तीन स्टंप असले तर तीन स्टंप किंवा मग तीन काड्या या अशा पद्धतीने ठेवून द्यायच्या. तीन
जे स्टंप आहे ते लावायला थोडं कठीण गेलं, तर खाली त्याला पद्धतशीर लावलं, त्याच्यानंतर वर असं सरळ बसतात की नाही तर ते लावलेलं आहे. आणि स्टंप आहे पंकजचे, आणि स्टंप जर नसतील तुमच्याकडे तर अशा काड्या वगैरे असल्या त्याही लावल्या तरीही चालतात. त्याच्यानंतर हे सुकं सिमेंट याच्यावर वरून टाकलं तरी याला सुकायला दोन तीन दिवस तरी लागतील आणि त्याच्यानंतरच ते चांगलं निघेल. तर आता या व्हिडिओमध्ये तरी हे काही काढून दाखवणं शक्य नाही, तर एक दोन दिवसानंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवीन की जमलं की नाही. तर.
खूप जुगाड केला तेव्हा कुठं ते सरळ उभं राहिलं. परत कोरडं सिमेंट टाकलं. या पद्धतीने श्रेयाचे बूट आहे त्या दोन बुटाच्या मध्ये ते बरोबर बसलं. तिकडूनही दोन बूट ठेवलेले त्या याच्यामध्ये बरोबर बसलं ते. इकडून याला हे याचं हे केलं आणि वर एक बॉक्स ठेवला, म्हणजे ते सरळ आहे की तिरपं आहे ते समजतं. या बॉक्समध्ये काही नाही, रिकामाच आहे. आता सकाळी समजेन कसं होतं तर. याच्यात काय आणलं?
चे काय माहित मग काय हे तिचं नाही रे.
तुझं नाही आहे
खाणार नाही तो. एकच एकच एक टाकाला
चॉकलेट सारखा वास आला, चॉकलेट सारखा वास आला.
देऊ नको.
आवडलं ना तुला? द्याय खाली बेस, खाली बेस, खाली देते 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 देते. जरा खा, फोडू तर दे.
हे उचलून घे.
आवडली का? दे जर शिक रिची, ऐ रिची दे ना जर शिक. हा दे ना मला, देत तो श्रेयाला नाही देत. दे रे श्रेयाला दे रे जर सखी दे ठेवून, नाही तर तो परत मागतो मग. चॉकलेट आणले, चॉकलेट रिची.
नाही.
आता श्रेयाला नाही सोडत तो.
शी आहे, शी.
शी बाबा, खाऊ नाही अरे ते नको.
शी. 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 शी शी. शी.
किच खाल्ली ना, नाही तर जास्त होईल. अर्धीच दे आता
दे काय ठेवून गपचूप.
आणि पटकन ठेवून दे, नाही तर तो का पहिली एक दिली नंतर अर्धी दिली, तेही जास्त पाहिजे नाही. एक असली रोजची तर चालते.
कॅल्शियम आहे ते.
कॅल्शियमचं कॅल्शियम नाही ते थोडंसं वेगळं आहे. कॅल्शियमचे बोन्स ते वेगळं, हे वेगळंच आहे.
ते त्याच्यातूनच आहे ते.
आता कुठं असणार आहे तिथं?
तू मला जेवण दे बरं, मी जेवली बायको.
मी जेवली? तुम्हाला नाही म्हटलं होतं काय जेवायला?
आणि श्रेयाला कोण नेलं तो?
हा
श्रेयाला.
ही पेडिग्री रिचीची मम, रिचीची मम आहे ती.
शंभा.
तो आता श्रेयाला नाही सोडत. चल कर जेवण.
हम्म.